तर हा मस्त नरम लुसलुशीत नाश्ता बनवण्यासाठी मी इथे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. आता ह्या कढाईमध्ये आपल्याला जवळपास दीड कप इतकं पाणी घ्यायचं आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. ह्याच वाटीने मी संपूर्ण माप घेणार आहे. असं कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवा किंवा ग्लासाने तुम्ही माप घेतलं तरी चालेल आणि त्याच ग्लासाने तुम्ही संपूर्ण माप घ्यायचं आहे. आणि अगोदर तुमच्यासमोर मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता इथे आणखीन अर्धी वाटी पाणी घेतो, म्हणजे जवळपास कपाप्रमाणे बघायला गेलं तर दीड कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स म्हणजेच लाल मिरचीचे कुटलेले दाणे आहेत. तुम्हाला चिली फ्लेक्स नाही वापरायचं असेल तर तुम्ही एक ते दोन मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. एक चमचा चवीनुसार मीठ व यामध्ये एक चमचा साजूक तूप वापरायचा आहे. साजूक तुपाने हा नाश्ता एकदम मधून सॉफ्ट तर होणारच, शिवाय चवीला एकदम बेस्ट लागेल. किंवा तुपाजागी तुम्ही एक चमचा बटर वापरला तरी चालेल किंवा एक चमचा तेल वापरलं तरी चालेल. आता ह्या सर्व जिन्नसांना ह्या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे ढवळून एकजीव करायचा आहे आणि पाण्याला छानशी उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, शिवाय पाण्याला छानशी उकळी सुद्धा आलेली आहे. आता ज्या वाटीने मी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की जवळपास एक कप तांदळाचं पीठ आहे. दीड कप पाण्यासाठी आपल्याला एक कप तांदळाचं पीठ वापरायचं आहे आणि चमचा चालवत चालवत थोडं थोडं आपल्याला तांदळाचं पीठ सोडत जायचं आहे. म्हणजेच की काय होणार, या तांदळाच्या पिठाला गाठी पडणार नाही. आणि माप तुम्हाला लक्षात येत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तरच तुम्हाला हे परफेक्ट माप कळणार. आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे, शिवाय गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काय करायचं, चांगल्या प्रकारे ह्या पिठाला बाइंडिंग येईपर्यंत चमचा चालवत राहायचा आहे. चमचा सतत चालवत राहायचा आहे, कारण की पीठ खालती बुडाला चिटकायला नाही पाहिजे. म्हणून शक्य असेल तर जाड बुडाची कढई घ्या. पातळ बुडाची कढई घेतलं की हे पीठ लवकरच चिटकणार. तुम्ही मोदक कसं बनवता उकडीचे, तीच प्रोसेस आहे, पण काय ह्याच्यामध्ये आपण मसाले वापरले आहेत. आणि जवळपास दोन मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे परतवूनही घ्यायचं आहे आणि सतत चमचा चालवत सुद्धा राहायचं आहे. तर मंडळी, जवळपास मी चांगल्या प्रकारे दोन मिनिट ह्या पिठाला शिजवून सुद्धा घेतलेला आहे आणि चमचा सतत चालवत आहे. आता काय करायचं, ह्याला जवळपास आपल्याला दोन मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. वाफेने चांगल्या प्रकारे पीठ शिजलं जाईल, शिवाय कोरडं सुद्धा पडणार नाही. म्हणून ह्याला दोन मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेने पीठ चांगल्या प्रकारे शिजलं जाईल. तर मंडळी, जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता ह्या काचेवर कशी वाफ पण जमा झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे पीठ गरम आहे की नाही. पीठ चांगल्या प्रमाणामध्ये आत्ता सुद्धा गरम आहे. आता काय करायचं, संपूर्ण पीठ ह्यामधलं काढून घ्यायचं आहे, कारण की ह्याच्या पुढची प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. म्हणून ह्या कढाईमधलं पीठ अगोदर आपण संपूर्ण पीठ एका मोठ्याशा कढाईमध्ये काढून घ्यायचं आहे.
लहान भांड्यात पीठ काढून घेऊ नका. एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा, पीठ चांगल्या प्रकारे गरम असायला पाहिजे. पिठाला कोमट थंड सुद्धा करून घेऊ नका. पिठामधून वाफ यायला पाहिजे इतकं गरम असायला पाहिजे, जेणेकरून ह्या पिठाला आपण चांगल्या प्रकारे मळू शकणार. आणि मळता येत नसेल तर अशी वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या खालील बाजूला तूप लावायचं आहे, कारण की मी सुरुवातीलाच तुपाने ही रेसिपी बनवली आहे, म्हणजेच हे पीठ शिजवून घेतलेलं आहे, म्हणून मी तूपच वापरत आहे. तुम्ही तेलाने किंवा बटरने हे तांदळाचं पीठ शिजवून घेतलं असेल तर तेल लावा किंवा तूप लावलं तरी चालेल. असं ह्याला मॅश करत करत ह्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं म्हणजे हलकंसं हे थंड पडलं पीठ तर हाताने मळलं तरी चालेल. तर मंडळी वाटीने मॅश करून घेतलं तर हाताने ह्याला चांगलं मॅश करून मळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या मनगटाने आपल्याला असं मॅश करायचं आहे. असं मॅश करून आपण ह्याला मळून घेतलं तर पीठ एकदम स्मूथ बनतं, म्हणजेच की एकदम नरम बनतं आणि लवचिकसुद्धा बनतं. म्हणून ह्याला चांगल्या प्रकारे मळायचं आहे, जेणेकरून ह्याला आपण जसा पाहिजे तसा आकार देऊ शकतो आणि पिठाला क्रॅकसुद्धा पडणार नाही. माझ्या पद्धतीने एकदा हा नाश्ता बनवून पहा आणि तुम्ही मोदकसुद्धा बनवत असाल तर अशाच पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे मोदकला शेप देताना, आकार देताना त्याला जरासुद्धा क्रॅक पडणार नाही. जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही ह्याला मळणार तितकाच आकार तुम्ही ह्याला चांगला देऊ शकणार. तर मंडळी पिठाला जवळपास मी दोन ते अडीच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. शिवाय पीठ जास्त गरम होतं, मळल्यानंतर थोडंसं कोमट पडलेलं आहे. तुम्हाला मळता येत नसेल म्हणजे जास्त चटके लागत असतील हाताला तर हात थोडासा ओला करून घ्या, म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला पीठ मळता येणार. आणि पाहू शकता मस्त असं पीठ लवचिक झालेलं आहे आणि एकदम सॉफ्ट सुद्धा झालेलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला एकदम बारीक गोल आकार द्यायचा आहे. म्हणजे गोटी कशी असते एकदम लहान तसा आकार द्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त मोठा आकार देऊ नका. एकदम सोपा आणि सिंपल आकार तुम्हाला दाखवत आहे. आणि पाहू शकता असा एकदम लहान गोटीसारखा मी ह्याला आकार दिलेला आहे. आता ह्याला आपल्याला काय करायचं, असं पेन्सिल घ्यायची आहे आणि मध्यभागामधून ह्याला होल पाडायचा आहे. म्हणजे मेंदूवडा कसा असतो तसा आकार द्यायचा आहे. तुम्हाला आकार हा जास्त अवघड वाटत असेल तर त्यासाठीही दुसरा उपाय आहे. पाहू शकता असं मस्त मेंदूवड्यासारखा मी याला आकार दिलेला आहे आणि दिसायलाही एकदम मस्त दिसत आहे. आता तुम्हाला असा आकार द्यायचा नसेल तर काय करायचं, जसं आप-, मी तुम्हाला दाखवलेलं आहे असं गोल गोल आकार करून घ्यायचं एखाद्या गोटीप्रमाणे आणि असाच आकार ठेवला तरी चालेल, तरी सुद्धा हा नाश्ता चवीला एकदम बेस्ट बनतो. असा गोल गोल आकार दिला तरी चालेल. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कसा आकार द्यायला आवडतो. पीठ तुमच्या हाताला जास्त चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून त्याला मळून घ्या, म्हणजे जवळपास एकाच मिनिटं पुन्हा मळून घ्या, म्हणजे पीठ हाताला जास्त चिटकणार नाही. आणि आपण पाहू शकता जवळपास तीन ते चार प्लेट भरून हा नाश्ता झालेला आहे. आणि तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे, हा आकार द्यायला तुम्हाला अवघड वाटत असेल तर असा गोल आकार देऊ शकता. हा आकार दिला की फटाफट नाश्ता होतो. आता काय करायचं, ह्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजेच असं ठेवायचं आहे आणि चाळणीला आतील बाजूमध्ये तेल लावून घ्या. तेल लावल्याने काय होणार, हा नाश्ता खालतून चिटकणार नाही. असं चिटकून ठेवलं तरी चालेल. तर मंडळी, जितक्या चाळणीमध्ये तुमचा नाश्ता बसतो चांगल्या प्रकारे ह्याला पसरवून ठेवायचा आहे. चला तर मंडळी, ह्याच्या पुढच्या कृतीसाठी किचनकडे वळूया. तर इथे मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे, मग त्याच्यावरती अशी ही चाळणी ठेवायची आहे. एकदम सेंटरला ठेवा. आता झाकण लावून जवळपास तीन ते चार मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला स्टीम होऊ द्या. तर मंडळी, जोपर्यंत नाश्ता स्टीम होऊन शिजत नाही तोपर्यंत आपण फटाफट चटपटीत चटणी बनवू नाश्त्यासाठी. तर पॅनमध्ये इथे मी दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचे चण्याची डाळ टाकायची आहे, एक चमचा उडदाची डाळ, सोबतच एक चमचा सफेद तीळ. आता ह्या तिन्ही जिन्नसांना गॅसला मंद आचेवर करून जवळपास आपल्याला चाळीस ते पन्नास सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या तिन्ही जिन्नसांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि थोडीशी डाळ शिजायला पाहिजे. एक लक्षात ठेवा, गॅस फास्ट करू नका, गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे. गॅस फास्ट ठेवला की हे तिन्ही जिन्नस करपण्याची जास्त शक्यता असते आणि हे तिन्ही जिन्नस करपले की चटणीचा फ्लेवर चांगला येणार नाही. तर जवळपास तीस ते चाळीस सेकंद ह्याला परतून घेतलेला आहे आणि हलकासा रंग वेगळा झालेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व दोन लहान तुकडे आलं वापरायचं आहे. सोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा नाही, कसाही आबडधोबड कापला तरी चालेल. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास एक ते दोन मिनिटापर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्याचा कच्चेपणा गेला आणि थोडासा परतून झालं म्हणजे जवळपास एक ते दोन मिनिटापर्यंत ह्याला परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टमाटर कापून घ्यायचा आहे आणि टमाटरलाही चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. टमाटरचा पूर्ण कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि मस्तपैकी टमाटर शिजायला पाहिजेत. तर जवळपास एक ते दोन मिनिटानंतर चांगल्या प्रकारे टमाटर आणि कांदाही शिजलेला आहे. तुम्ही टमाटरची प्युरीसुद्धा वापरू शकता, पण प्युरीला शिजायला थोडासा वेळ लागतो आणि टमाटरला असं काप करून घेतलं वेळही वाचतो आणि चटणीही एकदम टेस्टी बनते. आता काय करायचं, गॅस बंद करायचं आणि ह्या सर्व मसाल्यांना अगोदर थंड करून घ्यायचं आहे. मसाले पूर्णपणे थंड झाले की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. म्हणजेच की कांदा आणि टमाटर पूर्णपणे थंड व्हायला पाहिजे, मगच ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता याच्यामध्ये थोडासा आंबूसपणा आणखीन वाढण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ आणि टमाटर आणि चिंचेचा आंबूसपणा बॅलन्स राहण्यासाठी एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे किंवा लाल काश्मीरी तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता मुलांना डब्यासाठी देत असाल तर. शिवाय ह्याचा रंगसुद्धा एकदम मस्त लाल होतो. आता तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबानेच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मी मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घेणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी इथं पाणी वापरत आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला जाड वाटून घेतलं तरी चालेल.
तरीसुद्धा टेस्टला एकदम बेस्टच लागते. आता ही चटणी जवळपास दीड ते दोन दिवस टिकून राहण्यासाठी ह्याला मस्तपैकी तडका देऊ. त्यासाठी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम असेल तर एक चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले थोडेसे कढीपत्ता आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरून ह्याला असं परतवून घ्यायचं आहे. आणि ह्या चटणीवर पसरवलं की जबरदस्त अशी तीन ते चार मिनिटांमध्ये चटणीसुद्धा तयार झालेली आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू आणि फटाफट आपला नाश्ता स्टीम झाला आहे की नाही ते सुद्धा पाहून घेऊ. तर जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, वाफल्यानंतर थोडेसे फुगले आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हा नाश्ता करणार तर थोडंसं फुगणार, इनो सोडा न वापरताही. ह्या चाळणीला बाहेर काढायचा आहे आणि हा मधला नाश्ता चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. मगच हे चाळणीला न चिटकता चांगल्या प्रकारे डिमोल्ड होणार. घाई जास्त करू नका, चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. आणि उरलेला नाश्ता सुद्धा मी अशाच पद्धतीने स्टीम करून घेतो. आता जोपर्यंत हा नाश्त्याला फायनल टच नाही देणार तोपर्यंत हा नाश्ता टेस्टला बेस्ट होणारच नाही. तसं तर तुम्ही खाऊ शकता पण तेवढी चव येणार नाही जेवढा ह्या नाश्त्याला आपण शेवटी असं एक फायनल टच द्यायचा आहे, म्हणजे थोडंसं चविष्ट बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे नॉनस्टिक आणि ह्या पॅनमध्ये जवळपास एक चमचा तुपाचा वापर करत आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, सुरुवातीपासून तुम्ही तेल वापरला तर पूर्ण नाश्ता तेलाचाच बनवायचा आहे. मी तूप वापरल्यामुळे इथं पुन्हा मी तूप वापरलं आहे आणि तूप चांगल्या प्रकारे गरम होऊ देऊ. तूप चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे तर एक चमचा मोहरी घ्यायची आहे. मोहरी चटकायला लागली की एक चमचा सफेद तीळ वापरायचा आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे या पॅनमध्ये पसरवून सुद्धा घ्यायचं आहे आणि एक दहा ते बारा सेकंद याला परतवून सुद्धा घ्यायचं आहे. थोडेसे तीळ चटकायला लागले, जसं की तुम्ही पाहतायत की तीळ चटकायला लागले म्हणजे पॅन चांगल्या प्रकारे गरम सुद्धा झालेला आहे आणि तीळ सुद्धा परतवून झालेले आहे, म्हणजेच की तीळ सुद्धा फ्राय झालेली आहे. आता ह्या वेळेस आपल्याला संपूर्ण नाश्ता या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. पॅन मोठा असलं की संपूर्ण नाश्ता पॅनमध्ये काढून घ्या. आता ह्याला चांगल्या प्रकारे एक दोन ते तीन मिनिटापर्यंतच फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि थोडेसे फ्राय व्हायला पाहिजेत, म्हणजे चवीला आणखीनच जबरदस्त लागतात. रोज रोज एकाच प्रकारचे नाश्ता खाऊन वैताग येतो. सारखं सारखं पोहे, उपीट, उपमा, इडली, डोसा किंवा तांदूळ आणि डाळीचे विविध प्रकारचे तुम्ही नाश्ते बनवतच असाल, पण अशी कोणतीही पूर्वतयारी न करता जवळपास वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. एक तर पाच मिनिटं तुम्हाला पीठ शिजवायला लागणार, पुन्हा पाच मिनिटं तुम्हाला मळायला लागणार, मग पाच मिनिटांमध्ये हे वाफवून तयार सुद्धा होतात. म्हणजेच की जवळपास पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो आणि ह्याची चटणी सुद्धा दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते. आता जवळपास एक ते दीड मिनिटापर्यंत मी ह्याला परतवून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर अशी पसरवून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि शेवटची वेळ ह्या कोथिंबीरलाही चांगल्या प्रकारे ह्या सर्व नाश्त्यामध्ये एकजीवसुद्धा करायचा आहे आणि एक दहा ते बारा सेकंद पुन्हा परतून घ्यायचा आहे. चला तर मंडळी, चांगल्या प्रकारे हा नाश्ता परतून झालेला आहे. आता ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. मुलांच्या डब्यासाठी बनवा किंवा सकाळच्या गडबडीमध्ये कोणतीही तयारी न करता हा जबरदस्त पौष्टिक तांदळाच्या पिठाचा नाश्ता बनला की तुम्हाला पोहे, उपमा, मेंदूवडा, डोसा, इडली ह्या नाश्त्याची गरजच पडणार नाही. आणि त्या नाश्त्याला बनवायला जास्त वेळ लागतो ते तर तुम्हाला माहितीच आहे. अगोदर कोणत्याही जिन्नसाला भिजवा, मग त्याला आंबवायला रात्रभर ठेवा, मग सकाळी तो नाश्ता बनवायलाही उशीर लागतो. म्हणून असा नाश्ता बनवा की पंधरा ते वीस मिनिटांमध्ये झटपट तयारसुद्धा व्हायला पाहिजे आणि पौष्टिकसुद्धा लागायला पाहिजे. आणि मी तुम्हाला दाखवतो हा किती स्पंजप्रमाणे एकदम स्पंजी झालेला आहे. हे पहा, झाला ना एकदम स्पंजी, जबरदस्त असा स्पंजी नाश्ता झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणार आणि इतका टेस्टी झालेला आहे. मुलंसुद्धा डब्याला आवर्जून हा नाश्ता घेऊनसुद्धा जातील आणि डब्बा मिनिटात फस्तसुद्धा करणार. तर मंडळी, तेल न वापरता ही रेसिपी एकदा बनवून पहा आणि माझी रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.